गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचर्णे सरपंच हे. तरडोबाची वाडी झाली सोन्याची रे गाणीने.
विकासाच्या वाटेवर फुलली नवी कहाणी, जनतेच्या प्रेमातून सजली गावाची राणी.
रोड झाले कॉन्क्रीट, उजळला प्रत्येक कोपरा.
जनतेचा आधार जगदीश भागानाना सरपंच हो पावरा.
निस्वार्थी कामातून उभं केलं स्वप्न गावाच. प्रत्येक मनात झळकतो नाव तुमचं अभिमानाच.
गावाचा अभिमान
नाव जगदीश भागानाना पाचर्णे सरपंच हे. तरडोबाची वाडी झाली सोन्याची रे गाणीने. मंदिराचं काम फुललं भक्तीच्या भावनांनी. देवळात वाजतात आता घंटा प्रेमाच्या गाण्यानी. स्त्री पुरुष लहान मोठे सगळे आनंदी झाले. पाचरणे सरपंचामुळे गाव एकर आले.
गावाचा अभिमान
नाव जगदीश भागानाना पाचरणे सरपंच हे. तरडोबाची वाडी झाली सोन्याची रे गाणीने. सोन्याची रे गाणीने.
शाळेचा दरवाजा उघडतो उजेडाने, ज्ञानाचा प्रकाश पसरतो मुलांच्या चेहऱ्याने. बालकाचं भविष्य घडतं हसऱ्या शाळेत, जगदीश भागानाना सरपंच उभे ज्ञानाच्या पायरीवरने.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे सरपंच. तरडोबाची वाडी झाली सोन्याची रे गाणीने. वृक्षारोपणाच्या मोहिमेत हिरवळ पसरली. गावची हवा पाणी आता स्वच्छ झाली. पर्यावरण वाचविण्याची घेतली जबाबदारी. गावाचं सौंदर्य वाढवल प्रेमान सारी.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे सरपंच.
तरडोबाची वाडी झाली सोन्याची रे गाणीने.
मच्छिंद्र पाचरणे देतात सप्रेम भेट सरपंचांना, कृतज्ञता भावना वाहतात या गीतांतून. आमदार बाबुराव पाचरणे साहेब, एकता आणि सहकार्याचा मंत्र. तरडोबाची वाडी झाली आता सुंदर केंद्र. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे सरपंच. तरडोबाची वाडी झाली सोन्याची रे गाणीने. गाव उभं आहे विश्वासाच्या आधारावर. जगदीश भागानाना सरपंच चालले प्रगतीच्या मार्गावर.
जनतेचं मन जिंकलं प्रेम आणि कार्यानं, तरडोबाची वाडी चमकते त्यांच्या नावानं.
हा, राजू धावडेनी लिहिले गाणं ऐका गोड भावने. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे सरपंच. तरडोबाची वाडी झाली सोन्याची रे गाणी. विकासाच्या गीतात आहे तुमचं नाव रे, तरडोबाची वाडी गाते. जय सरपंच जगदीश भागा.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे सरपंच सुशोभी मनात बसले प्रेमानंद सच्च.
लख विकासाची वाट खुली उजळली रे सारी वाडी. तरडोबाची माती बोले हा नेता भारी चोंगा. आदिवासी विद्यार्थ्यांना दिल शिक्षणाचं बळ, एक लाखाच बक्षीस उंचावला आत्मविश्वास उजळलं. ज्ञानदीप लावला गावो गावी, उजेड पसरविला ठाई. जगदीश भाऊंच्या कार्यान स्वप्न फुलली नवी.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे सरपंच.
गावातल्या आर्थिक शाळे, अंगणवाडीत सौर प्रणाली बसविली. प्रकाशमान झाली वाडी, नव्या ऊर्जेची वाट खुली.
स्वच्छ पाणी आर ओ फिल्टरना जनतेला दिला आधार. मुलामध्ये फुलला आनंद, शिक्षणाचा झाला विस्तार.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचर्णे सरपंच.
डीपी बसल्या नव्या वस्तीत, प्रकाश गेला घराघरात. गुंजाळ जांभळी मळा उभ, विकासाच साम्राज्य खास. भैरवनाथ आरतीतून दिला एकतेचा संदेश. हिंदू धर्माची एकता गावान पुन्हा केली तेज.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचर्णे सरपंच. शाळामध्ये सौर ऊर्जा प्रकाश, मुलांना मिळाली दिशा. गॅस सिलेंडर न स्वयंपाक घर झालं सुरक्षित.
उजळला प्रकाश, अपघात विमा कर्मचाऱ्यांना दिला जीवाला कवच. सरपंच भाऊंच्या कार्यानं वाढलं गावाचं वरच.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचर्णे सरपंच.
स्मशानभूमी सुशोभित झाली, रस्ते झाले काँक्रीट. भैरवनाथ बगाड रस्ता गावाचा गौरव गीत. तरडोबावाडी शाळा उभी नवी, I
टी सीचा हातभारा लोक.
नवराजा अभिमान नव जगदीश भागानाना पाचरणे सरपंच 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 आणि नगरसेवकने तीन दादा पाचरणे दिला भक्कम आधार. त्यांच्या सहकार्याशिवाय नव्हता विकासाचा विस्तार.
सरपंच.
नगरसेवक जोडीनं लिहिला नवा इतिहास. तरडोबाच्या वाडीच नाव उजळल, झाला प्रगतीचा प्रवास.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे.
सरपंच. बिरोबा मंदिर सभा मंडप नव्यान सजला थाट. जीर्णोद्धारासाठी दिला लाख भरचा हात. श्रद्धा भक्ती सेवा भाव एकत्र केलं कार्य महान. तरडोबाच्या विकासात उमटला नव्या विश्वासाचा गाण.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे.
I T सीच्या माध्यमातून सुरू स्वच्छता अभियान महान. एस टी पी प्लांट उभा राहिला हरित गावाचा मान. पाण्याचा पुनर्वापर करून दिला पर्यावरणाचा मान. जगदीश भाऊंच्या पुढाकारानं टिकला स्वच्छतेचा अभिमान.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे.
झेडपी शाळेसाठी अग्निशामक सिलेंडर बसविले, दिली सुरक्षिततेला ओळख विद्यार्थ्यांच्या हितासाठी. घेतली जबाबदारी निश्चयाने पक्क. ह, शाळा झाली सुरक्षित, शिक्षणाचा झाला नवा विस्तार. जगदीश भाऊंच्या सेवेनं उजळला शाळेचा संसार.
गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे.
पाचरणे परिवारावर लोकांचं प्रेम अपरंपार. चार पिढ्यांनी केलं गावाचं नाव झळाळदार. बाबूरावजी पाचरणे साहेब मार्गदर्शक ज्ञानी विचार भागानाना माजी सरपंच तंटा मुक्ती अध्यक्ष मान्यवर राहुल दादा जिल्हा परिषद सदस्य कार्यकर्त्याचा आधार नितीन दादा जनतेचा खरा आधार गावासाठी उभा आहे तोच विकासाचा स्तंभ पार. आणि जगदीश वर्तमान सरपंच गाव विकासाचा शिल्पकार एकाच कुटुंबान घडविला इतिहास महान. तरडोबाच्या मातीचा पाचरणे परिवार अभिमान मच्छिंद्र पाचरणे यांचा पाठिंबा सरपंच जगदीश पाचरणे यांना लिहिल गाण राजू धाडे निरानोरान.
संपूर्ण गावाचा स्वर, गावाचा अभिमान ना जगदीश भागानाना पाचरणे. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे.
जनतेच्या मनात वसले प्रेमान सच्च वडील होते सरपंच आता मुलगाही झाला महान. तरडोबाची धरती बोले हा आमचा अभिमान.
हे गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे. गावाचा अभिमान नाव जगदीश भागानाना पाचरणे.
लेखक राजू भास्कर धावडे परेरो.
आई भास्कर धावडे परेरो.